तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपल्या कानावर एक खबर आलेली आहे की आपल्या ते नाही का नित्रूडचा डॅम तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला होता. तळं बघा आपल्या नित्रूडचं, तर ते पावसाने फुल भरलेलं आहे म्हणा आणि ते भरून त्याच्या म्हणजे ते भरून उलटं आहे तळं, अशी खबर आलेली आहे कानावर. तर त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवणार आहे. ते तळ बघायला जाणार आहोत आपण. तर असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटू तळ्याकडे गेल्यावर, बाय. तर बघू शकता भावांनो तुम्ही पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे. हे बघू शकता पाणी साचलेलं आहे सगळीकडे. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता कसं पांढरं झालेलं आहे पावसामुळे. हे बघा असा रात्रभर फुल पाऊस चालू होता, एकदम फुल. आणखीन सकाळी पण पाऊस चालूच आहे. रात्री इतका फास्ट पाऊस चालू होता ना भावांनो, काल दिवसभर आणि काल रात्री देखील पाऊस चालूच होता. आज सकाळ झाली पण पाऊस काय उघडला नाही, पाऊस आणखीन पण चालूच आहे. हे बघू शकता तुम्ही वातावरण कसलं झालेलं आहे पांढरं शिपट. बघा पावसाचं पाणी वावरांमध्ये साचलेलं आहे, शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. ते बघा, ते बघू शकता भावांनो पाणी साचलेलं आहे. बघू शकता भावांनो पाऊस चालू झालेला आहे डबल. हे बघू शकता तुम्ही पाणी किती साचलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही पाणी किती साचलेलं आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा आभाळ पण भरपूर आलेलं आहे. रात्रीसारखा भन्नाट पाऊस येते की परत. बघा कसलं झालेलं आहे, एकदम पांढरं शिपीत एकदम, म्हणजे नाही का अशी धुई पडल्यावानी. बघू शकता तुम्हाला दिसत असेल भावांनो तिकडं. काल पण असं जोरात पाऊस झाला संध्याकाळी भावांनो 7 वाजता. आणि जे पाऊस 7 वाजल्यापासून लागला ते पाऊस आणखीन देखील चालूच आहे. भावांनो इथे डायरेक्ट वीज तार तुटली भावांनो.
पावसामुळे डायरेक्ट इथं तार तुटली. बघू शकता वायर खाली लोंबले, पावसामुळे तुटली तार ती. फुल पाऊस झालेला भावांनो, फुल पाऊस एकदम जोरात. बघू शकता तुम्ही पावसामुळे झाडं कसे झालेत. हे बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे भावांनो. तर चला तुम्हाला भट्टीवर दाखवतो कसलं झालं भट्टीचं वातावरण. हे बघा भावांनो भट्टीचं वातावरण. हे बघा भावांनो वातावरण कसं झालेलं आहे. हे बघू शकता आणखीन तिकडे एक तार तुटलेली आहे. तिथं लय जोरात तार तुटली ना ती. हा आपल्या लाईटीचं काय, ती लय जोरात तुटली ना तार, फडे येली सगळं. ती एक तुटली तार. हे बघा भावांनो तिकडे आणखीन एक तार तुटलेली, तिकडे तर तुटलीच, पण याच्यामधले तुम्हाला दोन तार दिसतात. याच्यामधले तुम्हाला दोन तार दिसतात का? हे इथं तीन होते, आता एक तुटलाय भावांनो. त्या फास्टमध्ये तुटलेला आहे. पावसामुळे तुटते का कशामुळे तुटते काय माहीत. बघा भावांनो पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडे. हे बघा, बघा वातावरण कसं झालेलं आहे पांढरं.
तुम्हाला तिकडला सीन दाखवला असता, पण या तारेमुळे जाता येत नाही आपल्याला तिकडं. मेन तार आहे ना. भेटू भावांनो थोड्या वेळात. भावांनो आता चला तुम्हाला दुसरं लोकेशन दाखवतो तळ्याचं. नाही का तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपल्या, ते तळं आता खूप भरले म्हणे आणि उलटाले म्हणे पाण्यानं. तर चला तुम्हाला दाखवतो. ते तळं लांब आहे म्हणून आपण गाडीवर जाणार आहे. तर बघा भावांनो, पाऊस चालू झालेला आहे, आपण चाललो तळ्याकडे. हे बघा भावांनो, पाणी कुठपर्यंत आलेले. हे रस्ता आणि हे पाणी फुल तळ भरलेले बघा भावांनो. बघा फुल तळ भरलेले बघा तुम्ही. हे बघा पाणी फुल. हे बघा भावांनो, गेल्या वेळेस आपण तिथं थांबून व्हिडिओ शूट केलता. आता बघू शकता तुम्ही पाणी किती फुल आलेलं आहे. हे बघू शकता किती फुल तळ भरलेलं आहे भावांनो.
डबल कष्ट घ्यावं लागेल बाबा.
बघा भावांनो, पोरं कशी मजा करत आहेत. बघा भावांनो, फुल पाणी झालेलं आहे. आणि इकडे बघा, हे आपलं विठ्ठल भाई, बघा किती फुल पाणी आहे. बघा इकडे पण पाणी भरलेलं आहे. हे बघा, आपण इथं दुसरा व्हिडिओ शूट केलता. आता बघा पाणी किती फुल झालेलं आहे. इतका प्रभाव वाढला पाण्याचा की विचारूच नका. फुल तळ भरलेले, फुल एकदम.
भावांनो, आपण गेल्या बारी तिथं व्हिडिओ शूट केलता बघा, हे जे थांबलेले आहेत का तिथं आपण व्हिडिओ शूट केलता. आता बघा पाणी किती जास्त आहे, तेव्हा काय पाणी नव्हतं. आता बघा पाणी तिकडून येते आणि इकडे जाते. हे बघा एन्जॉय करतात पोरं मॉर्निंगला, फुल पवायलेत. बघू शकता पाणी किती जास्त वाढलेलं आहे. हे बघा, बघा किती फास्ट पाणी हे होतंय, किती फास्ट पाणी वाहायला लागले बघा मित्रांनो. एरी पण पोरं तिथून चलतेत, पण आज एन्जॉय करायला गेलेत पोरं तिथे. एन्जॉय, फुल एन्जॉय होते पोरांचा. किती पाणी आहे भावांनो, बघू शकता. फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की फुल तळ भरून उलटायला लागले. 3 वर्षापूर्वी पण असंच झालतं आणि आता पण असंच झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा भावांनो, आपण आलेलो, बघू शकता. आपला दुसरा व्हिडिओ शूट झालेला होता तिकडं. आता बघू शकता पाणी हे बघू शकता तुम्ही, इथपर्यंत बाउंड्री लाईन आहे याच्यावाली, हे बघू शकता. आपल्याला पाण्याची भीती वाटते तरी पण आपण आलो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. इकडं पाणी वाढायले बाबा, लग्न. हे बघू शकता तुम्ही, फुल पाणी झालेलं आहे. अरे भाई इकडे पाणी जास्त आहे, वापस तर इकडे पाणी जास्त. अरे बाप, बघू शकता भावांनो, इकडे डायरेक्ट आमच्या गुडघ्यापर्यंत पाणी यायलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही पाणी किती साचलेलं आहे. बघा भावांनो, इकडे पाणी खूप जास्त वाढलेलं आहे. ए बस रे, ए यार बस, इकडून लोटायले पाणी इथले. हे बघू शकता आता पाणी खूप वाढलेलं आहे.
बघा आता पाणी इकडं हे बघू शकता भावांनो, खूप पाणी आलेलं आहे. हे बघू शकता खूप जोरात पाणी आहे, खूप पाणी नीट गेले की नीट तिकडे खाली चाललेलं आहे. बघा भावांनो किती पाणी जास्त आहे, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, हे बघू शकता तळ 3 वर्षापूर्वी भरलेलं तळ आज परत एकदा भरलेलं आहे. हे बघू शकता, बघू शकता पाणी किती वाढलेलं आहे. बघा बघा कशी मस्ती सुस्ती पोरांना बघा ती वरती वर पाण्याचा स्तर वाढायला आहे. तुम्ही बघितलं तर पाणी खूप वाढलेलं आहे. आपण कधी इथे जात नाही पाण्यामध्ये, का आपल्याला पोहणं नाही, तरी पण आपण तुमच्यासाठी गेलतो तिथं मध्ये. आपला दुसरा व्हिडिओ शूट झालेला आहे, कोणी बघितलं नसेल तर तिथं जाऊन बघा आपल्या चॅनलवरती, तिथं आपला दुसरा व्हिडिओ शूट झालेला आहे. आणि आज बघा तेव्हा पाणी काहीच नव्हतं, पण आज बघा पाण्याचा स्तर एकदम फुल झालेला आहे. त्यावेळेस पाणी इतकं होतं, आता पाणी तिकडे झालेलं आहे. बघू शकता
जिंबारा.
तुम्ही बघितलं असेल पाणी किती वाढलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही पाणी किती भरलेलं आहे आपल्या तळ्यांमध्ये. इकडे पोरांची मस्ती चालू झालेली आहे, इकडे पण पोरं फोटो शूट करतात. आणि हे बघा पाणी किती जास्त झालेलं आहे. आपला व्हिडिओ शूट केलेला होता आपण दुसरा, आता बघा पाणी किती खूप जास्त झालेलं आहे. हे बघू शकता भाई पाणी खूप आहे. आता आलेलो आपण बाहेर पाण्याच्या. भावांनो मी कधी पाण्यासोबत खेळत नाही, का आता मला पाण्याची भीती वाटते, पण तरी पण मी आलेलो आहे बघा. ए भाई पाण्यानं भिजू नको रे बाबा. ए मोबाईल आहे, मोबाईल मोबाईल आहे, मोबाईल. बघा पाणी किती फुल वाढलेलं आहे एकदम.
शुक्र नाही आ रहा, शुक्र भाई आ रहे वाले.
बघा इथपर्यंत पाणी आलेलं भावांनो, इथपर्यंत पाणी कधी येत नाही. फर्स्ट टाइम आज पाणी आलेलं इतकं. बघा तो इथून तुम्हाला दिसत आहे फुल क्लिअर मध्ये भरलेलं. किती भरपूर जण आलेले आहेत बघा. हा या
या.
बघा पाणी किती साचलेले आहे, तिथपर्यंत पाणी गेलेले आहे. होय, तिथपर्यंत पाणी कधी गेलं नाही, तिथपर्यंत पाणी गेलेलं आहे. पाणी जास्तीत जास्त इथं स्टॉप होत आहे ह्या झाडापाशी, पाणी तिकडे गेलेलं आहे. बघा वरून पाऊस चालू झालेला आहे. बघा किती पाणी झालेलं आहे एकदम फुल मध्ये. बघा हे दोघं जण कुठं चाललेत काय माहित. चला आपण पण जाऊ यांच्या सोबत सोबत.
So hi guys, please चॅनलचं नाव काय?
हा Marathi blogger Shailesh.
चॅनलचं नाव Marathi blogger Shailesh YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. कचा कचा बेल आयकॉनवर दाबा.
<laughs> भावांनो आपल्या भाईचा तरी ऐका. बघू शकता किती पाण्याचा थर जास्त आहे, बघू शकता तुम्ही.
हा जे व्यक्ती आहे हा अफगाणिस्तानचा व्यक्ती आहे.
हा बघू शकता कसा एन्जॉय करतोय. बघू शकता भावांनो,
नर को एक मादा की जरूरत है.
बघू शकता किती फुल पाणी झालेले आहे भावांनो. इथं कधी आपण दुसरा व्हिडिओ शूट केलेला होता, आज बघू शकता तेव्हा काही पाणी नव्हतं, आता बघू शकता पाण्याचा स्तर किती जास्त झालेला आहे. पाणी खूप आलेलं आहे आणि वरून पाऊस चालू झालेला आहे. बघू शकता तुम्ही. बघा तुम्ही भाऊ किती फुल पाणी आहे बघा. हे बघू शकता इथपर्यंत पाणी आलेलं आहे, इथपर्यंत. 3 वर्षापूर्वी झालं तर डबल तसं झालेलं आहे आता, एकदम फुल पाणी. बघू शकता इकडे फोटोशूट चालू झालेला आहे यांच्यावाला. हे बघा फुल पाणी आहे भावांनो, फुल पाणी. आपण जाणार होत आता त्याच्यावर, चला तुम्हाला दाखवतो त्याच्यावर. बघू शकता भावांनो तुम्ही पाणी किती फुल आलेलं आहे. आपण इथे दुसरा व्हिडिओ शूट केलेला होता तेव्हा काय पाणी वगैरे काहीच नव्हतं. दुसरा व्हिडिओ शूट केलेला होता आपण इथे, तेव्हा पाणी वगैरे काय नव्हतं. आता बघू शकता किती पाणी साचलेलं आहे इथं. बघा पोरं किती एन्जॉय करते तिकडं. ते दाखव रे एकदा कॅमेरा.
बघा भाऊ, किती पाणी झालेलं आहे.
इथलं नुकसान झालेलं आहे 100 रुपयाचं.
इकडे आपल्या भाऊचं नुकसान झालेलं आहे 100 रुपयाचं.
क्यूआर स्कॅनर देतो मला पैसे पाठवून.
हा, बघू शकता गाड्यावर गाड्या येतच चालल्या आता. बघू शकता इथून पाण्याचा स्तर फुल पाणी झालेलं आहे भावांनो. बघा तुम्ही, बघा फुल पाणी झालेलं आहे एकदम. बघू शकता एकदम पाणी फुल झालेलं आहे. भावांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू भावांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.